आपण पाहत आहात Press Media News.
136 वर्षाची परंपरा असलेल्या जालना शहरातील हत्ती रिसाला मिरवणूक निजाम काळात सुरू झाली होती. धुलीवंदनाच्या दिवशी याच हत्तीवरून प्रतीक असलेला राजा रेवडी वाटतो. हत्ती रिसाला मिरवणूक सुरू झाल्यानंतर धुलीवंदनाचा कार्यक्रम संपन्न होतो, अशी परंपरा या हत्ती रिसाला मिरवणुकीची आहे. या हत्ती रिसाला मिरवणुकीत सर्वधर्मीय नागरिक सहभागी होतात. हत्ती रिसालावरील राजा गावभर रेवडी वाटतो आणि नागरिक याच रेवडीचा प्रसाद म्हणून स्वीकार करतात. हत्ती रिसाला मिरवणुकीची 136 वर्षाची परंपरा जतन करणारे जालना हे देशातील एकमेव शहर आहे.
असलेला हत्ती रिसाळा आणि या हत्ती मिरवणूक, या हत्ती रिसाळा मिरवणूकचे आपण अध्यक्ष आहात. आपली काय भूमिका आहे या मागची, काय बोला?
सर्वात प्रथम मी 2025 होळी आणि धुळीवंदनच्या सर्व जनतेस आमच्या हत्ती रिसाला समितीतर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ह्या वर्षीचं जे मिरवणुकीचं 136 वर्ष हत्ती धुलिवंदन हत्ती रिसाला समितीचं 136 वर्ष आहे आणि हे मिरवणूक ह्या 136 वर्षात चालली. याचं मागचं हे कारण हे आहे की निजाम काळींपासून ही मिरवणूक सुरू आहे आणि 1889ला समजा 100-125 वर्ष अगोदर जी 15 दिवस, 20 दिवस, 25 दिवस होळी खेळायचे, तर ह्या हत्ती मिरवणुकीचं जे महत्त्व आहे, तर रंगार खिडकी इथे त्यावेळेस सर्व असे मित्र मित्र जमा झाले आणि त्यांनी 1889ला म्हणे आपण असं एक हत्ती काढू आणि हत्ती ज्या शहराच्या गल्लीतून गेला तर त्याच्यानंतर आपला उद्देश असा राहील की कोणीही कोणाच्या अंगावर रंग वगैरे टाकायचा नाही. तर 136 वर्ष परंपरा आजही ताकद ते असं लाईन ऑर्डर सारखीच आहे की हत्ती ज्या गल्लीतून पुढं गेला त्याच्यानंतर कोणीही कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही. ते 136 वर्षाची परंपरा चालू आहे. मिरवणुकीत भारत माता असते, राजा असतो, प्रधान असतो आणि वैशिष्ट्य मिरवणुकीचे म्हणजे राजा रेवडी फेकतो जनतेला आणि ती एक रेवडी माणूस आणि प्रजा राजाने फेकलेली रेवडी ती एक रेवडी प्रसाद म्हणून ग्रहण करतात.
याचा सामाजिक सलोखा राखण्यासाठी काय संबंध येतो त्या मिरवणुकीचा?
नाही, सामाजिक सालिका म्हणजे महत्त्वाचा हाच विषय आहे की जे 20-25 दिवस चालत होते ना होळी, तर त्याचा त्यांनी त्यावेळेस असा उद्देशच असा होता की मिरवणूक काढली तर त्याच्यानंतर होळी बंद होती.
आणि सर्व हिंदू मुस्लिम सर्व समाज आपले सर्व त्याच्यात असते. व्यापारी मंडळी रंगार खिडकीतून त्यावेळेस 1989ला आवळे, नरसिंगराव जाधव, भवर, अग्रवाल, वीरेंद्र धोका धोका कंपनीचे हे आप्पड, ही मारवाडी समाज, व्यापारी आणि बाकी आपले सर्व गवळी गौरक्षक असो, सेनानी असो, हे सर्व यांनी काटकर आप्पा असो, ह्या सर्व मित्र कंपनीने सुरू केलेली परंपरा आहे. आणि अगोदर जे आहे हा हत्ती 30 वर्ष झाला मी लोखंडी बनेला 1995ला. त्याच्या अगोदर 15-15 दिवस हत्ती म्हणजे बोंद्रीचा तयार करायचे. तर ते मी
मिरवणुकीच्या वेळेस प्रत्यक्षात देखील तुम्ही हत्ती आणता? प्रत्यक्ष हत्ती आणता का?
नाही, एकच वेळेस आमचे रामभाऊजी राऊत यांनी एकच वेळेस हत्ती आणलेला आहे. 1980-82च्या वेळेस एक वेळेसच जिवंत हत्ती आणलेला आहे. पण त्याची जबाबदारी कोणी घ्यायची, काही कोणी कसं बिडी कोणी असं त्याला टच केलं, हत्ती उधळला, काही मूर्ती झाला, त्यामुळं आम्ही जिवंत हत्ती नाही.
100 वर्ष झाले त्यावेळेस.
नाही, 82ला, 82ला.
तुमचं नाव?
माझं नाव अंकुश राऊत.